आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथी पिठलं बनवणार आहोत. तर मेथी पिठलं बनवण्यासाठी मी इथे अर्धा पाव मेथीची भाजी घेतलेली आहे. आता आपल्याला या भाजीला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघू शकता भाजी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला फोडणी घालायची आहे. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरा मोहरी टाकलेली आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर आता आपल्याला इथे लसूण टाकायचं आहे. लसूण बारीक कापून घेतलेली आहे मी. त्याचबरोबर आता आपण याच्यामध्ये मिरच्या टाकूया. तर मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही मिरच्या जास्त किंवा कमी करू शकता. त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकायचे आहेत. तर मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतलेली आहे. कांद्यांना छान असं बारीक कापून घ्यायचं आहे आणि या कांद्यांना पण छान असं परतून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे छान असे शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला इथे टमाटर टाकायचे आहेत. तर टमाटर पण मी इथे दोन मोठ्या आकाराचे टमाटर कापून घेतलेली आहे. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि या टमाटरांना शिजू द्यायचं आहे. झाकून ठेवूया स्लो गॅसवरती. पाच मिनिटानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. बघा तुम्ही, स्लो गॅसवरती झाकून ठेवलेली होती मी पाच मिनिटं. टमाटर छान शिजलेले आहेत. आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे एक चम्मच आणखीन थोडासा टाकत आहे, म्हणजे दीड चम्मच. त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे आपल्याला, अर्धा चम्मच हळदी पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे मेथीची भाजी टाकायची आहे. तर बघू शकता ही मेथीची भाजी मी छान अशी तोडून धुवून ठेवलेली होती, बघू शकता तुम्ही. मेथीची भाजी टाकल्यानंतर आता आपल्याला या भाजीला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. या कांद्या टमाटरांमध्ये या भाजीला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या भाजीला छान शिजू द्यायचं आहे. मीडियम गॅसवरतीच ठेवायचं आहे आपल्याला. काही वेळानंतर बघू शकता मेथीची भाजी छान अशी शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये besan टाकूया. तर मी इथे एक पाव besan घेतलेली आहे, पण आपल्याला besan थोडं थोडं करून टाकायचं आहे. बघू शकता या प्रकारे, म्हणजे छान मिक्स होणार. पूर्ण एक पाव besan मी इथे टाकणार आहे, पण थोडं थोडं करून टाकणार आहे, म्हणजे या भाजीमध्ये besan छान असं मिक्स होणार. तर बघू शकता थोडासा besan मी टाकलेली आहे आणि छान अशी मिक्स करत आहे. आता आपण इथे आणखीन थोडासा besan टाकून घेऊया. आधी याला थोडं छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता किती छान मिक्स झालेला आहे. आता आपण उर्वरित besan इथे टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व एक पाव besan मी इथे टाकलेली आहे आणि छान अशी या प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे.
आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. बेसन हा छान असा भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही. पाणी टाकल्यानंतर सुद्धा लगातार परतत राहायचं आहे. बघू शकता परततच राहायचं आहे आपल्याला. एका हाताने पाणी टाकत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने असं परतत जायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आता आपण याच्यामध्ये आणखीन पाणी टाकूया. बेसन शिजायला जेवढं पाणी लागते तेवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथे एक पाव बेसनसाठी साधारणतः एक लोटा पाणी टाकलेली आहे आणि याला छान असं मिक्स करून घेत आहे. बघू शकता एक लोट्यापेक्षा आणखीन जर जास्त लागलं पाणी तर तुम्ही टाकू शकता. तर बघू शकता मी इथे लागलं लागलं पाणी टाकत जात आहे. बेसनाला छान असं शिजू द्यायचं आहे, छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता असं परततच राहायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता बेसन छान असा घट्ट आलेला आहे आणि बेसनला थोडी उकळी आलेली आहे. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला गॅस स्लो करून या बेसनला झाकून ठेवायचं आहे पाच मिनिटं. पाच मिनिटानंतर बघू शकता तुम्ही बेसन छान असं शिजलेलं आहे. बघा कच्चा अजिबात नाही आहे, छान शिजलेला आहे हा बेसन. आपण दहा पंधरा मिनिटं छान असं उकडू दिलेला होता आणि पाच मिनिटं याला झाकून ठेवलेलं होतं. बघू शकता तुम्ही बेसन छान शिजलेलं आहे. आता आपण इथे कोथिंबीर पण टाकलेलं आहे. कोथिंबीरचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आणि बघू शकता आता आपला हा मेथी पिठलं तयार झालेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता किती भारी लुक आलेला आहे. पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खूपच चविष्ट लागतो हा पिठलं. तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता. बघू शकता किती भारी झणझणीत लुक आलेला आहे. खूपच चविष्ट लागतो हा मेथी पिठलं. एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि मी या व्हिडिओमध्ये खूपच सोप्या पद्धतीने बनवण्याची पद्धत सांगितलेली आहे, तर एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.